या 5 पक्ष्यांपैकी कोणत्याही एका पक्षाचे चित्र भिंतीवर लावल्यास घर आनंदाने भरेल. श्री swamisamarth. तुमचे जीवन देखील घरात लावलेल्या चित्र किंवा पेंटिंगद्वारे नियंत्रित केले जाते. त्याचा निकाल जरी उशिरा मिळाला तरी तो नक्कीच मिळतो. वास्तुशास्त्रानुसार सुंदर चित्रे सुंदर भविष्य घडवतात. जर तुम्हाला तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी हवी असेल तर या 5 पक्ष्यांपैकी एकाचे चित्र घरात नक्कीच लावा. चिमणी कौटुंबिक आनंद, शांती आणि आनंदासाठी आपण आपल्या मुलांसह घरट्यात बसलेल्या चिमणीचे चित्र लावू शकता. यामुळे आनंद मिळतो. आपण चिमणींची चित्रे देखील लावू शकता. 2. पोपटः. जर मुलाला अभ्यासात रस नसेल तर अभ्यासाच्या खोलीत हिरव्या पोपटाचे चित्र लावा, ज्यामुळे मुलाला लगेच अभ्यासाची आवड निर्माण होईल. भरपूर उडणाऱ्या पोपटांची छायाचित्रे टांगल्यास घरात आनंदाचे वातावरण असते. 3. हंस. घरातील अतिथींच्या खोलीत हंसांच्या जोडीचे चित्र लावा. यामुळे अमाप संपत्ती आणि समृद्धीची शक्यता वाढेल आणि घरात नेहमी शांतता राहील. यामुळे वैवाहिक जीवनात सुसंवादही कायम राहतो. 4. करकोचाह. तुम्ही घराच्या गेस्ट रूममध्ये सारसच्या कळपाचा फोटोही टांगू शकता. यामुळे जीवन आनंद आणि शांततेने भरून जाईल. यासाठी मोठे पोस्टर असावे. 5. मोरः. भारतीय धर्मात मोर हा अतिशय शुभ आणि पवित्र पक्षी मानला जातो. हे भगवान कार्तिकेयाचे वाहन आहे. श्रीकृष्ण आपल्या मुकुटात मोराचे पंख लावतात. त्याचे चित्र लावल्याने घरात सुख, शांती तसेच समृद्धी आणि आनंद टिकून राहतो.